राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव व त्यानंतर आपण पाहणार आहोत आजच्या महत्त्वाच्या कांदा मार्केटची आवकेची परिस्थिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो सुरुवात आपण करूयात पुणे गुलटेकडीतून. पुणे गुलटेकडी आज शंभर गाड्यांची आवक ही आलेली आहे. पुणे गुलटेकडी टॉप कांदे दोन हजार आठशे दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार सहाशे ते दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. मिडियम कांदे दोन हजार चारशे ते दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. गोल्टा दोन हजार ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. गोल्टे एक हजार सहाशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेली आहे. तर मित्रांनो पाहूयात महत्त्वाच्या कांदा मार्केटची आवकेची माहिती. मित्रांनो आज सोलापूर येथे तीनशे पस्तीस गाड्यांची आवक ही आलेली आहे. काल सोलापूर बंद होतं, आज आवक थोडी वाढलेली आहे. तर मुंबई येथे एकशे पासष्ट गाड्यांची आवक ही सकाळी आठ वाजेपर्यंत आलेली आहे. तर गुजरात येथील महत्त्वाचा कांदा market Mahuva F M C येथे लाल कांद्याच्या जुन्या गोण्यांची एक लाख नऊ हजार गोण्यांची स्टॉक हा आहे. तर नवीन लाल कांद्याची सत्त्याण्णव हजार गोण्यांची आवक ही महुआ येथे आलेली आहे. तर लाल कांदा हलक्यामध्ये अकरा हजार गोण्यांची आवक ही हलक्या गोण्यांची आहे. तर व्हाईट कांद्याची नवीन गोण्यांची चौऱ्याऐंशी हजार गोण्यांची आवक आहे. तर हलक्या व्हाईट कांद्याची आठ हजार गोण्यांची आवक सकाळी आठ वाजेपर्यंत महुआ येथे आहे. तर महुआ येथे सध्या बॅलन्स हा जास्त राहताना दिसून येत आहे. तर दिल्ली आझादपूर मंडी येथे आवक आज जास्त आहे. एकाहत्तर गाड्यांची आवक ही आहे. एकाहत्तर गाड्या टोटल विक्रीसाठी दिल्ली आझादपूर मंडी येथे आहेत. तर बेंगलोर येथे आज टोटल एक्केचाळीस हजार एकशे एकाहत्तर गोण्यांची आवक ही आलेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.